आता आम्हाला कामावरून हाकलून दिलंय. आम्ही बर्गर रॅप खायला आलोय आणि थंड बियर. लाजा नाही आम्हाला, लाजा. बाय, भेटूया फिरायला जाऊ तेव्हा. आता आम्ही इस्कॉनला चाललोय. आम्हाला कामावरून हाकललंय लेट गेलो म्हणून. तर प्रति हाय का तरी हिला बोलवलंय. काय करणार यांचं शिलासन आहे आता थोड्या दिवस, थोड्या टाइम नंतर आम्ही शिलासन.
झोप आलं माझ्या डोळ्यावर झोप बघ इथे, म्हणून चष्मा घातलाय. माझ्या डोळे ओपन पण होत नाही, पण हिला कोण सांगेल की माझी कंडिशन काय आहे. तो चष्मा घालते का डोळे गेले.
लक्ष नाही दे, सॉरी, चुकीच्या माणसाला दाखवलं. बाय. फायनली आता आम्ही इस्कॉन टेम्पलला पोहोचलेलो आहे. इस्कॉन मंदिरात आता जाऊन आम्ही बाहेर निघालो. आता आम्ही मंदिरात पाया पडून झालेलो आहे. आता ते इस्कॉन टेम्पलच्या समोरच एक मंदिर आहे, तिथे जाणार आहे आता. इकडूनचा पण व्ह्यू दाखवू. इकडे आतमध्ये जास्त व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे, तेव्हा व्हिडिओ काढता नाही आले.
मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शांभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजय महारुद्र त्राहि मां शरणागतम्. जन्म मृत्युजरा व्याधि मुच्यते कर्मबन्धने.
जय काल महाकाल विकराल शंभो, जीवन हो या मृत्यु दोनों ही तुम हो. जन्मों जन्मांतर की लड़ियां ये कड़ियां, हर योनि हर जीवन रखवाल तुम हो. जय काल महाकाल, जय काल महाकाल. सृष्टि के संचालक महाप्राण तुम हो, तुम ही सुख तुम ही दुख निर्वाण तुम हो. सूरज से तेजस्वी सागर से निर्मल, चंदा भी तारे भी ब्रह्मांड तुम हो. जय काल महाकाल, जय काल महाकाल.
जीवन की नैया तुम पतवार तुम हो, इस पार उस पार मझधार तुम हो। कण कण ये हर क्षण ये तुमसे बना है, गूंजे जो घट भीतर ओंकार तुम हो। जय काल महाकाल, हो जय काल महाकाल.
बघा, आता आम्ही लिफ्ट मध्ये बसलोय. आमची लिफ्ट बघा कशी फास्ट फास्ट चालली.
आणि मी मस्त अ, माझ्या घे मला.
आम्हाला काय काम धंदे नाही, आम्ही बसलोय
लिफ्टमध्ये एक टेबल घातला, त्याच्यावरती बसलेले आहे.
लिफ्ट पण जाम छोटी आहे, मोजून तीन ते चार जण जाते, एवढीशी लिफ्ट आहे. पोहोचलो, बाय.
माझ्या डोळ्यावरती खूप झोप आहे.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा, दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
पंढरपुरात.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवणा दाऊ.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवणा दाऊ.
देवराज सेव्यमान पावनाघ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरम्.
देवराज सेव्यमान पावनाघ्रिपङ्कजं
नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलो.
अगधाव आई ठाई ठाई दैत्य मातला अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. अगधाव आई ठाई ठाई दैत्य मातला अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. आता त्रिशूळ तू हातात आई घे, बळतेच आज संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये.
मंदिर छान आहे भरपूर. एक वेळ या नक्की मंदिरात. तुम्हाला हे मंदिर पण आवडेल. मंदिर क्लासी आहे, क्लासी. नीट हा. बघा किती मस्ती करते ते काय. मगाशी हेनलाय तिला, तरी पण ते ऐकत नाही. हाय करते. एवढंच त्याला गेल्या ब्लॉग मध्ये पण एवढंच केलेलं. आणि ही ही एवढंच.
एवढंच येतं मला.
बाय. आता आम्ही अंधेरी स्टेशनला चाललोय. दोन मंदिरं फिरून झालंय आमचं आणि दोन्ही मंदिरात एकदम good experience. Sorry, background music थोडा, काका फोनवर बोलते कोणाशी तरी, आमचा रिक्षावाला.
डायरेक्ट आता आमच्या घरी आमच्या
आता यांच्या इकडे शिलासनाला मस्त मजा. आजची आज कामावर हाकलला आम्हाला, पण एवढं बरं वाटलं ना की फिरून क्लास.
आमचं आता देवदर्शन होऊन आता आम्ही <laughs> अंधेरी स्टेशन आले आहेत आणि आता आमच्या घरी शिलासन आहे. घरी म्हणजे आमची यात्रा गावात नाही का कोलवाड्यामध्ये, तिथे चाललेले आहेत. आणि बाकीचं नंतर सांगू. आता सध्या हिना खूप दमलेली आहे, पाणी पित आहे, बघू शकता तुम्ही. तिने खूप ब्लॉग बनवलाय, तुम्हाला भेटेलच.
A few moments later.
बघा, आलशी झोपेल आहे फुल. पालखी जाम गाजवले. एवढी झोप आहे ना माणसाला बाप्पा.
मी एकदाच नंतर मार खाणार आहे हिच्याकडून. आता सध्या ती कोमात आहे.
One hour later.
झोप बघा, झोप.
Two hours later.
झोपेत पडते गाईस. केस माझ्या गावावर.
Not disturb.
बघितलं माणसाला व्हिडिओ तर किती वेळ असतं बघितलं, व्हिडिओ चालू आहे बघितलं तर.
व्हिडिओ काढते म्हणजे मी काय करू?
काय झोप. माझा खांदा दुखला, खांदा. पण हा भौतिक तिला खांदा नाही देत आहे. जायची त्याची इच्छा आहे पण ही घेत नाही त्याचा खांदा. सॉरी, तुम्हाला बोर झालं, बाय. झोप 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 झोप. बघते इकडून.
काढला का पण?
व्हिडिओ चालू नाही. बाय, झोप.
Three hours later.
Finally Naigaon स्टेशनला पोहोचलेलो आहे. आता चाललोय, थोडी तयारी करणार. हे तयारी म्हणजे हिच्यात कुठला तरी दीड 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 दीडशे रुपयाला टॉप घेतला.
टॉप घालणार.
बघूया त्याच्यामधलं ते एखादा नवीन टॉप उचलते.
पहिला त्या दिवशी
इथं कुठला तरी टॉप एक आवडलाय, आधीच बघितलेलं आहे, बुक करून ठेवलंय.
तिला आवडलंय.
आता ते घालतं.
बुक केलं ते थर्टी फर्स्टला घालायचं होतं पण मी आज घालते.
हे भिकाऱ्यासारखी.
आता हे कपडे बघा, टी शर्ट घालणार आहे कोण?
अरे
मम्मी कशी कशी दिसते बघा. तुला सांगू.
thank you, bye.